मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 3 मार्चच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, रम्या तांदळाचं ताट हातामध्ये घेते आणि पार्थला याच्यामध्ये तुझ्या बायकोचं नाव लिहायचं आहे असं सांगते. तर ते ऐकल्यानंतर मित्रांनो काव्या पार्थकडे बघू लागते आणि तेव्हा पार्थला ज्यावेळेस तो नंदिनीला म्हणालेला असतो की खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो आणि आनंद तर या गोष्टीचा होत आहे की तुम्ही माझी बायको होणार आहे. आणि त्यानंतर तो जेव्हा नंदिनीला सांगत असतो की कॉलेजमध्ये असताना मी एक कथा वाचली होती, त्यामध्ये असं लिहिलेलं होतं की एखादी अनोळखी व्यक्ती खूप कमी काळामध्ये चौथ्यांदा भेटते ना तेव्हा ती जन्माची जोडीदार बनते असं सांगितलेलं असतं. तो क्षण त्याच्या डोळ्यासमोरून जात असतो आणि मित्रांनो पार्थ त्याच विचारात हरवून जातो आणि चक्क त्या तांदळावरती नंदिनी असं नाव लिहितो आणि ते नाव लिहित असताना मित्रांनो त्याच्या डोळ्यासमोर आणि विचारात नंदिनीच असते. तर ते बघितल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो आणि नेहमीप्रमाणे वसुंधरा तू हे काय लिहिलं आहेस पार्थ, नंदिनी लिहिलेलं आहेस ना असं त्याला म्हणते. आणि तेव्हा पार्थसुद्धा विचारातून बाहेर येतो आणि नंदिनीकडे बघू लागतो. तेव्हा वसुंधरा परत पार्थला म्हणते की तू विसरला आहेस का की तुझं लग्न काव्यासोबत झालेलं आहे, नंदिनीसोबत नाही. त्यावर रम्या वसुंधराला म्हणते अगं आई असू देत ना, सवय मोडायला वेळ तर लागणारच ना असं बोलून ती त्या तांदळावरचं नंदिनी नाव लिहिलेलं मिटवून टाकते. त्यावर वसुंधरा पार्थला तू कसला विचार करत आहेस, नाव लिही ना असं म्हणते. म्हणजे मित्रांनो हे सर्व जे काही आता घडलेलं असतं ते सर्व त्याच्या मनामधलं असतं आणि त्याने असं काहीसुद्धा प्रत्यक्षात केलेलंच नसतं. तेव्हा पार्थ रागाने सुटून उभा राहतो आणि बास झालं, जेवढं झालं आहे ना तेवढं खूप झालं असं सांगून रागाने आतमध्येच निघून जातो. तेव्हा वसुंधरा काव्याला अगं काव्या बघ ना तुझा नवरा चिडून आतमध्येच निघून गेला ना, बघ जरा त्याच्याकडं असं म्हणते. तेव्हा काव्यासुद्धा रागाने उठून उभी राहते आणि पुरे झाला तमाशा असं म्हणून वसुंधराकडं रागानं बघते आणि आतमध्येच निघून जाते. तर तेव्हा वसुंधरा जीवाला टार्गेट करते आणि जीवा निदान तू तरी नाव लिही ना असं त्याला म्हणते. तर तेव्हा जीवा मात्र काहीच बोलत नाही आणि तो सुद्धा रागाने उठतो आणि आतमध्येच निघून जातो. तर दुसरीकडे मोहितेंच्या घरामध्ये धनंजय आरुषीला शांत करायचा प्रयत्न करत असतो आणि तिला जे काही आहे ना त्याच्यामध्ये वाईट शोधणं थांब आणि नंदिनी काव्याच्या बाबतीत वाईट झालेलं आहे हे बरोबर आहे, तरीसुद्धा आपण त्यांना एका चांगल्या घरामध्ये दिलेला आहे ना, काही झालं तरीसुद्धा नंदिनी काव्या निदान त्या घरामध्ये एकत्र तरी आहेत आणि त्या एकमेकांना धरून राहतील, विक्रम मानिनीसुद्धा त्यांना सांभाळून घेतील असं सांगायचा प्रयत्न करत असतो.
तेव्हा आरुषी मात्र काहीच ऐकत नाही आणि तिथून आतमध्येच निघून जाते. तर त्यानंतर धनंजय शारदाला समजावतो आणि म्हणतो की तू काळजी नको करूस, हळूहळू सगळं काही व्यवस्थित होईल. तर ते ऐकल्यानंतर शारदा, माहिती नाही, माझं तर डोकंच काम करत नाही. आपण म्हणत आहे की त्या सगळं सांभाळून घेतील, निभावून घेतील आणि जर तसं नाही झालं तर काय करायचं? आणि तसंसुद्धा शेवटी आपण हे लग्न त्यांच्यावरती लादलेलंच आहे ना, हे मात्र खरंच आहे असं बोलते. तर तेव्हा धनंजय, आपण हे सारखं सारखं बोलणं आता थांबवून टाकूयात आणि त्यापेक्षा असं म्हणूयात की या लग्नामधला गुंता लवकरात लवकर सुटू देत आणि आपल्या दोन्ही मुलींनी आपापला संसार छान करावा. मी जबाबदारी टाळत आहे असं निदान तू तरी समजू नकोस ना. पण जे आहे ना ते त्या दोघी जितक्या लवकर स्वीकारतील ना ते त्यांच्यासाठी चांगला होईल असं सांगतो आणि त्यांच्यातला संवाद तिथेच थांबतो. तर इकडे मित्रांनो, मंजूचा आगाऊपणा अजून चालूच असतो आणि ती मानिनीकडे जाते आणि तिला म्हणते की ती वसुताई आहे ना, ती जरा जास्तच करत आहे. आता तुला तर माहितीच आहे ना की काव्या आणि नंदिनीचं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे. त्यामध्ये त्यात आल्या आल्या त्यांना रीतीभातीवरून सतत ओरडत राहणं बरं दिसतं का? आणि त्यामध्ये त्या बिचाऱ्या एवढं सगळं सोसून आलेल्या आहेत, मग त्यांना जरा मोकळा श्वास तरी घ्याऊ देत ना, असं म्हणून लांडी लबाडी करत असते. तर इथे मानिनीला तिचा स्वभाव माहितीच असतो आणि मानिनी तिच्याकडे दुर्लक्ष करून तिथून जात असते. तर मंजू तिला परत थांबवते आणि ती काव्या पण काही कमी नाही ना, ती तर तिखट मिरचीच आहे ना, तिच्यामुळे तर आपल्याला एखादा दिवस ठसकासुद्धा लागेल असं सांगत असते. तर मानिनी तिला म्हणते, असं काहीसुद्धा नाही होणार, तुम्ही एक काम करा, जरा काव्यासोबत बोला, पण जरा शांतपणाने, आणि तिला सांगा की तिची आणि नंदिनीची सोय आपल्या श्रेया आणि पिहूच्या खोलीमध्ये केलेली आहे असं तिला सांगायला सांगते. तर तेव्हा मंजू, म्हणजे मग आता श्रेया आणि पिहू कुठे राहणार असा प्रश्न करते. तर तेव्हा मानिनी, त्या तुमच्या खोलीत राहतील ना, ते सुद्धा आजची रात्र फक्त, कारण तुम्हाला तर माहिती आहे ना सत्यनारायणाची पूजा झाल्याशिवाय नवरा नवरीला एका खोलीमध्ये नाही राहता येत. तर तेव्हा मंजू, हो मला माहिती आहे, पण आता अशा परिस्थितीमध्ये सत्यनारायणाची पूजा कशी होणार हाच प्रश्न मला पडलेला होता, कारण तयारीसुद्धा नाही आणि मुहूर्तसुद्धा नाही ना असं म्हणते. तर तेव्हा मानिनी, होईल सगळं नीट होईल, तुम्ही नका आता त्या गोष्टींची काळजी करू, तुम्ही काव्यासोबत बोलून घ्या, पण नीट बोला प्लीज असं सांगते आणि तिथून निघून जाते. आणि मित्रांनो, इथे मात्र मानिनीने माकडाच्या हातात आयतं कोलीत दिल्यासारखी परिस्थिती झालेली आहे आणि मंजूला तिला तिची आवडती गोष्ट मिळाल्यामुळे आनंदित होऊन काव्याकडे जात असते. तर इकडे काव्या चांगलीच भडकलेली असते आणि आपल्या गळ्यामधलं सगळं काही काढून फेकत असते.
इतक्यात मंजू तिथं येते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवून, असं का खाली बसलेली आहेस तू? नवऱ्या मुलीने असं तोंड पाडून बसणं बरं दिसत नाही ना, बिचारीची काय अवस्था झालेली आहे हे समजू शकते मी, असं तिला म्हणते. तर तिच्या लक्षात नसतं की समोर काव्या बसलेली आहे आणि ते ऐकल्यानंतर काव्या आपल्या स्टाईलमध्येच तिच्यावरती जोराने भडकते आणि तुमचंसुद्धा लग्न यांनी असंच जबरदस्तीने लावून दिलं होतं का, असं रागातच विचारते. तर तेव्हा मंजू, माझं का लग्न जबरदस्तीने करतील, आमचं तर मस्त लव्ह मॅरेज होतं असं सांगते. तर ती गोष्ट ऐकल्यानंतर काव्याला खूपच त्रास होऊ लागतो आणि तेव्हा वेड्यासारखं मंजू, तू एक काम कर, हे लग्न ॲक्सेप्ट कर म्हणजे सगळं काही सोपं होऊन जाईल असं बोलते. तेव्हा मात्र काव्या उठूनच उभी राहते आणि मी तुम्हाला तुमचं सजेशन विचारलेलं आहे का, मग कशाला येऊन इथं उगीचच बडबड करत आहे आणि या घरामध्ये सगळ्यांना एकमेकांच्या आयुष्यामध्ये नाक खुपसायची सवयच आहे का? मी हे लग्न मानतच नाही, त्यामुळे उगीच हे लग्न ॲक्सेप्ट कर अशी भुनभुन करू नका माझ्या मागं असं सांगते. त्यावर मंजू आनंदित होते आणि तिला तू हे लग्न कधीच स्वीकारणार नाहीस का असं विचारते. मग आमच्या पार्थचं कसं होणार असं म्हणून अजून काव्याला इरिटेट करू लागते. तर तेव्हा काव्या जोरानेच ओरडते आणि म्हणते, बास करा, किती बोलत आहे तुम्ही आणि कशासाठी जखमेवरती मीठ चोळत आहे, तुमचं झालं असेल ना तर प्लीज इथून जाता का असं म्हणते. तर मित्रांनो, ही गोष्ट मंजूला चांगलीच लागते आणि मला तर तुझ्यासोबत बोलायची काहीच हौस नाही, वहिनीने सांगितलेलं होतं म्हणून तुझ्यासोबत बोलायला इथं आले होते मी आणि तुझी आणि नंदिनीची खोली असं बोलतच असते. तेव्हा काव्या अजूनच रागाला येऊन गप्प बसा असं सांगत तिथून स्वतःच निघून जाते. तर इकडे मित्रांनो, खोलीमध्ये नंदिनी आरशासमोर बसलेली असते आणि तिला खूपच त्रास होत असतो आणि तिला जे काही घडून गेलेलं असतं ते सर्व प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून येतच असतात. आणि ज्यावेळेस ती लग्न मंडपात पोचलेली असते आणि त्या दोघांचं लग्न झालेलं असतं तो क्षण तिला आठवत असतो. त्यानंतर ज्यावेळेस घरी आल्यानंतर मानिनीने सांगितलेलं असतं की जीवा आणि नंदिनीचं लग्न झालेलं आहे तो क्षणसुद्धा आठवत असतो. आता मित्रांनो, तिकडं काव्याकडे मंजू झाल्यानंतर इकडं रम्या नंदिनीच्या जखमेवरती मीठ चोळायला आलेली असते आणि तिला मला तर असं वाटलं होतं की तू जीवाच्याच रूममध्ये असशील, मी तिकडे जाऊन आले पण असं म्हणून थांबते आणि बरोबर आहे, पूजा झाल्याशिवाय तुला जीवाच्या रूममध्ये जाता येणार नाही ना असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी बाजूला सरकते. तर तेव्हा रम्या परत तिच्यासमोर जाते आणि शेवटी तू लग्न करून देशमुखांच्या घरी आलीसच, पण आपण खूप म्हणत असतो ना की मी खूप काही ठरवलेलं आहे, या माणसाबरोबर माझं फ्युचर ठरवलेलं आहे, पण आपल्या हातामध्ये काहीच नसतं. आता हेच बघ ना, तुझ्या हातावरच्या मेहंदीचं पारचं विस्कटलेलं नाव तुझ्या मैत्रिणीने दुरुस्त करून दिलं ना, आणि जर आपण हे बिघडलेलं लग्नसुद्धा दुरुस्त करू शकलो असतो तर किती बरं झालं असतं.
पण आता बघ तुझ्या नावापुढे जीवाचं नाव आणि हातावरती पार्थचं नाव आहे, खूप त्रास होत असेल ना तुला नंदिनी, असं म्हणते. तर इथं नंदिनी स्वतःला खूप त्रास करून घेऊ लागते आणि तिच्या डोळ्यामधून पाणीच येऊ लागतं. तर रम्या बोलायचं थांबतच नाही आणि मला तुमच्या सावित्री माईंचं पटत आहे, म्हणजे सोयरीक इथेच झाली पण लग्न मात्र पार्थसोबत नाही तर जीवासोबत झालं आणि पार्थ तुझ्या नशिबातच नव्हता असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी तिचं आणि जीवाचं झालेलं लग्न आठवू लागतं. तर तेव्हा रम्या मला आई म्हणाली की तुम्ही लग्न मंडपात पाऊल ठेवलं आणि पार्थने काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. तिला हीच गोष्ट वारंवार सांगून त्रास द्यायचा असतो म्हणून तीच तीच गोष्ट ती वारंवार बोलत असते. इतक्यात रम्याला वसुंधरा हाक मारते आणि रम्या नंदिनीच्या जखमेवरती मीठ चोळून तिथून निघून जाते. तर तेव्हा नंदिनीला ज्यावेळेस पार्थ तिला म्हणालेला असतो की माझा हात कायम तुमच्या हातात असेल, बाकी प्रेमाचं काहीच टेन्शन नाही, लग्नानंतर होईलच ना प्रेम, तो क्षण तिला आठवतो. आणि मित्रांनो, नंदिनी डोळ्यामध्ये पाणी घेऊन आपल्या मुंडावळ्या काढू लागते आणि भरपूर प्रयत्न करूनसुद्धा तिच्या डोळ्यासमोरून ते प्रसंग जातच नसतात आणि ती रडतच असते. इतक्यात चक्क पार्थ तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि इशाऱ्याने रडू नका असं तिला सांगतो. तर तेव्हा नंदिनी मागे वळून बघते तर तिथून पार्थ गायबच झालेला असतो आणि ते सर्व तिच्या स्वप्नातलं असतं. आणि तेव्हा तर मित्रांनो नंदिनी खूपच रडू लागते. तर इकडे मोहितेंच्या घरामध्ये शारदा त्या विचारातून बाहेर येतच नसते. तर तेव्हा धनंजय तिच्याकडे बघतो आणि शारदा थोडं खाऊन घे ना असं सांगतो. तर तेव्हा शारदा घशाखालून घासच जात नाही, कशामध्ये चित्त लागत नाही, मनामध्ये सारखं तेच विचार येत आहेत की काव्या आणि नंदिनी तिथे काय करत असतील, त्या निदान जेवल्या तरी असतील का असं ती म्हणते. त्यावर धनंजय माहिती नाही, बहुतेक जेवल्या नसाव्यात, काव्या तर रुसलीच असणार आहे, कोणासोबत बोलत नसेल, पण मला खात्री आहे की नंदिनी तिला प्रेमाने समजावून दोन घास खायला घालेल, नंदिनीवरती माझा पूर्ण विश्वास आहे असं सांगतो. तर तेव्हा शारदा राहून राहून मला काव्याचीच काळजी वाटत आहे, आपली नंदिनी समजूतदार आहे पण काव्याचं तसं नाही, ती मनामध्ये काहीच ठेवत नाही, बोलून मोकळी होते, त्यामुळे काहीतरी गैरसमज होतो. आपण इथे सर्वजण समजून घेत होतो पण तिथे वसुताई असणार आहेत, मंजूताई असणार आहेत, त्यांच्यामुळे काही वेडं वाकडं तरी होणार नाही ना, आणि तिला तिथे सांभाळून घेतील ना ते, असं बोलत असते. आणि मित्रांनो, तिच्या मनाने एकदम योग्य असा विचार केलेला असतो आणि तिची काळजी बरोबरच असते.
तर इकडे रम्या आता पार्थच्या जखमेवरती मीठ चोळायला आलेली असते आणि त्याच्या खोलीमध्ये येऊन त्याला, आजपर्यंत मी तुझ्या खोलीमध्ये कधीसुद्धा नॉक करून आलेले नाही, पण आता यावं लागणार आहे, कारण आता तुझं लग्न झालेलं आहे आणि कुठे आहे तुझी बायको नंदिनी असं म्हणते. तर तेव्हा पार्थ तिच्याकडे रागाने बघतो. तर नंदिनी सॉरी, काव्या म्हणायचं होतं मला असं बोलते आणि मी तुझी मनस्थिती समजू शकते, खूप वाईट झालेलं आहे तुझ्याबरोबर, तू काय ठरवलेलं होतंस आणि काय झालं ना, आई बाबा मामा मामी यांचा कोणाचा सुद्धा विचार केला नाही, सगळ्यांनाच लाज आणली त्या नंदिनीने, इतक्या हँडसम सॉलिड मुलाला लग्नामधून सोडून कोण पळून जातं का, ती पळून गेली नंदिनी, मूर्ख मुलगी असं वारंवार बोलू लागते. तर तेव्हा मात्र मित्रांनो पार्थ रागालाच येतो आणि नंदिनीबद्दल काही बोलायचं नाही असं तिला म्हणता म्हणता थांबतो आणि तिथून निघूनच जातो. तर तेव्हा रम्याला मात्र वेगळाच आनंद झालेला असतो आणि मनातल्या मनामध्ये ती नंदिनी तुझ्या डोक्यामधून जात नाही ना पार्थ, पण आता तर मीच लवकर तुझ्या बायकोची जागा घेणार आहे, आता नंदिनीसुद्धा नाही आणि काव्यासुद्धा नाही, मीच होणार आहे रम्या पार्थ देशमुख असं बोलते. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत रम्या अजूनसुद्धा थांबलेलीच नसते आणि ती नंदिनी पार्थनंतर काव्याकडे जाते आणि तिला तू तर करवली म्हणून गेली होतीस ना लग्नामध्ये, पण करवलीची नवरी करून टाकलं ना तुला असं म्हणून तिच्या जखमेवरती मीठ चोळते. तर त्यानंतर नंदिनी आणि काव्या एकमेकींना भेटतात आणि त्यावेळेस मित्रांनो नंदिनी खूपच जोराने रडत असते आणि काव्याला म्हणते शेकडो ठिणग्या अंगावरती पडत आहेत आणि जेव्हा लग्न मंडपामध्ये तुझं आणि पार्थचं लग्न होत असताना पाहिलं ना तेव्हा आणि जेव्हा माझं लग्न जीवासोबत झालं तेव्हासुद्धा असं सांगत असते. तर ते ऐकल्यानंतर काव्या खूपच खुश होते आणि नंदिनीला म्हणजे हे लग्न कुणालाच नको आहे, तुला पण नकोच आहे ना, मग आपण हे मंगळसूत्र काढून टाकूयात असं तिला सांगते. तर मित्रांनो ते ऐकल्यानंतर नंदिनीला धक्का बसलेला असतो, पण आता इथे नंदिनी काव्याच्या बोलण्यावरती काय निर्णय घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला ही गोष्ट नक्कीच कळेल. तर मित्रांनो असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्कीच करा.